नमस्कार, मी नीलम आपल्या सगळ्यांचं Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण चणा डाळीचं पिठलं बनवणार आहोत. बऱ्याच वेळेला आपल्याला भाजी काय बनवायचं हो प्रश्न पडतो, तर आपण नेहमीच अशा वेळेस पिठलं बनवतच असतो. पिठलं हे वेगवेगळ्या प्रकारे बनवलं जातं आणि त्याची चवसुद्धा वेगवेगळीच असते. तर आज आपण चणा डाळ वाटून मस्त असं झणझणीत पिठलं बनवणार आहोत. अगदी टेस्टी लागतं आणि बनवायला सुद्धा सोपं आहे. तर सुरुवात करूयात. तर पहा, आपलं चणा डाळीचं पिठलं बनवून घेण्यासाठी इथे मी चणा डाळ भिजत ठेवलेली आहे. चणा डाळ ही 3 ते 4 तास भिजत ठेवायची आहे. खूप जास्त वेळ सुद्धा नाही. बरेच लोक रात्री भिजत घालतात चणा डाळ, तर रात्री भिजत घातली तर थोडासा वेगळा वास येतो डाळीला, त्यामुळे 3 ते 4 तास चणा डाळ भिजत ठेवायची आहे. 4 तासानंतर चणा डाळ पहा भिजलेली आहे आणि अशा प्रकारे हाताने तुटते. पहा, इथे चणा डाळ भिजलेली आहे. आता मी याच्यातलं पाणी काढून घेते आणि आता ही डाळ आपल्याला बारीक वाटून घ्यायची आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ही घालून घेते आणि मिक्सरमधून ही डाळ वाटून घ्यायची आहे. तर पहा, इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ काढून घेतलेली आहे. याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालूयात आणि आता ही डाळ मिक्सरला फिरवून घ्यायची आहे, बारीक वाटून घ्यायची आहे. इथे पहा, मी चणा डाळ बारीक करून घेतलेली आहे आणि छान अशी बारीक वाटून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता अगदी छान अशी बारीक झालेली आहे. थोडंसं पाणी घालून मी ही बारीक केलेली आहे. पहा, आता चणा डाळ तर बारीक झालेली आहे. मी याच्यामध्ये आणखीन पाणी घालते आणि ही मिक्स करून घेते, म्हणजे ही खूप जास्त घट्ट अशी डाळ राहणार नाही. पहा, अशा प्रकारे याची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. यानंतर आता पिठलं बनवून घेण्यासाठी त्याचा ठेचा म्हणजे वाटण बनवून घेऊयात. तर इथे पहा, मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ज्या तिखट मिरच्या असतात त्या इथे मी घेतलेल्या आहेत. याचबरोबर इथे पहा, मी गावरान लसूण सोलून घेतलेला आहे. एक जी गड्डी असते ती पूर्ण इथे मी लसूण घेतलेला आहे. तुमच्याकडे गावरान लसूण नसेल तर थोडासा जास्त वापरावा. यानंतर अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर. आता हे सगळं वाटण मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहे. असं हे वाटण खलबत्त्यामध्ये ठेचलं की आपलं जे पिठलं आहे ते आणखीनच टेस्टी बनतं, त्यामुळे मी हे खलबत्त्यामध्ये ठेचून घेतेय. पहा, इथे आता ठेचा तयार आहे, छान असा बारीक करून झालेला आहे. ठेचा तयार आहे, लगेचच पिठलं बनवून घेऊयात. पहा, पिठलं बनवून घेण्यासाठी इथे एक कढई मी गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा मोहरी घालूयात आणि ती तेलामध्ये छान अशी तडतडून द्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर अगदी थोडंसं जिरं घालायचं आहे. जिरा आपण ठेचा बनवून घेताना त्याच्यामध्ये घातलेलं होतं, त्यामुळे अगदी थोडंसं जिरं घालायचं आहे. यानंतर पहा, इथे मी 2 लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा याच्यामध्ये घालून घेऊयात. 4-5 कढीपत्त्याचे पाने घालायचे आणि आता हे आपण थोडंसं परतून घेऊयात. आता यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर इथे मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि आता कांदा सुद्धा या तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. तर थोडासा लालसर होईपर्यंत आपण तो परतून घेऊयात.
इथे पहा कांदा हलकासा लालसर झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये जो आपण ठेचा बनवून घेतलाय तो घालून घेऊयात. कांदा हो खूप जास्त परतण्या अगोदरच आपण त्याच्यामध्ये ठेचा घालायचा आहे, म्हणजे तो कांद्याबरोबर छान परतला जातो. तर आता पहा ठेचा सुद्धा कांद्याबरोबर तेलामध्ये छान असं परतून घ्यायचा आहे. तर आता 2-3 मिनिट तो परतून घेऊयात. इथे पहा कांदा आणि ठेचा हे तेलामध्ये परतून झालेला आहे. आता मी याच्यामध्ये पाव चमचा हळद घालते. पहा ही घरी बनवलेली हळद आहे त्यामुळे थोडीशीच घालते. तुम्हाला किती प्रमाणामध्ये लागते ते याच्यानुसार घालू शकता. आणि आता हळद घातल्यानंतर हे थोडा वेळ परतून घेऊयात. पहा इथे आता हे सगळंच परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये जी डाळ आपण बारीक करून घेतली आहे ती घालून घेऊयात आणि यानंतर पाणी घालायचंय. तर पहा जे मिक्सरचं भांडं होतं त्याच्यामध्ये मी 1 ग्लास पाणी घालते, कारण त्याला थोडंसं वाटण चिकटलेलं होतं आणि ते घालतेय. तुम्हाला जेवढं बेसन पातळ किंवा घट्ट हवं असेल याच्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. आणि लगेचच हे ढवळून घ्यायचंय, म्हणजे याच्या गुठळ्या होत नाहीत. पहा हे मिक्स करून घ्यायला ढवळून घ्यायला वेळ करायचा नाही, कारण जेवढा वेळ कराल तेवढा त्याच्या गुठळ्या बनू शकतात. त्यामुळे हे लगेचच असं ढवळून घ्यायचंय. थोडंसं मिक्स केल्यानंतर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचंय. बेसन आहे ते हटून घ्यायचंय. हळूहळू हे बेसन आता घट्ट होत जाईल. 2-3 मिनिटांनंतर इथे बेसन तुम्ही पाहू शकता घट्ट होत चाललेलं आहे आणि मस्त रंग सुद्धा आलेला आहे आणि सुगंध सुद्धा फार छान येतोय. इथे आता पहा हे जे पिठलं आहे ते मस्त असं हटून झालेलं आहे. आता गॅस जो आहे तो मी अगदी मंदाचीवरती करते आणि कढईवरती झाकण ठेवून घ्यायचंय आणि हे आता हे बेसन आपण शिजवून घेऊयात. इथे पहा 4-5 मिनिटांनंतर मी आता याच्यावरचं झाकण काढते आणि आपलं जे पिठलं आहे ते मस्त असं शिजलं गेलेलं आहे, छान झालेलं आहे. पुन्हा एकदा ते मिक्स करून घेऊयात. पहा हे जे पिठलं आहे ते मी अशा प्रकारे ठेवलेलं आहे. तुम्हाला पातळ किंवा आणखीन घट्ट हवं आहे, ज्या प्रकारे हवं असेल त्या प्रकारे तुम्ही बनवू शकता. इथे आता पहा आपलं पिठलं तयार आहे, ते छान असं शिजलं सुद्धा गेलेलं आहे. आपण वाटण वाटून घेत असताना त्याच्यामध्ये बरीच कोथिंबीर घातलेली होती, तरी सुद्धा आपण याच्यावरून थोडीशी कोथिंबीर घालूयात बारीक चिरून आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचंय. पहा मस्त असं हे पिठलं तयार आहे. गरमागरमच सर्व करून घेऊयात. इथे पहा जे पिठलं आहे ते मी गरमागरमच सर्व करून घेतलेलं आहे आणि हे जे पिठलं असतं ते गरम गरमच खायचं म्हणजे ते छान लागतं. आणि याचबरोबर गरम गरम पिठल्यावरती तेलाची किंवा तुपाची धार सोडून खाल्ल्यास ते खूप छान लागतं. तर पहा मी ते थोडंसं तेल सोडलेलं आहे याच्यावरून. चला तर इथे आता पहा आपलं चणा डाळ वाटून मस्त झणझणीत असं पिठलं तयार आहे. रेसिपी तुम्ही घरी ट्राय करा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.